नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये. तर व्हिडिओवरती नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
विश्वा आणि जानू हे दोघेजण देखील आता जयंतला देणार पोलिसांच्या ताब्यात आणि त्याला त्याच्या पापाची शिक्षा मिळवूनच देणार. तर दुसरीकडे सिद्धू आणि भावनाचं खरं सत्य आता लक्ष्मी समोर येणार. तर नक्की काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की बिचारा सिद्धू भावनाला मनवण्यासाठी किती सारे प्रयत्न करत असतो. इव्हन दो तिला तर तिच्या दळवी कुटुंबामध्ये जाऊन देखील सगळ्या कुटुंबाला हॅप्पी देखील करत असतो. आणि सिद्धूचं एकच म्हणणं असतं की भावनाने काही जरी केलं तरी सगळा राग विसरावा आणि तिने माझ्यासोबत परत माझ्यासोबत घरी यायला हवं. पण सिद्धू एक गोष्ट विसरून चाललेला असतो की तो भावनाला मनवण्यात एवढा व्यस्त झालेला असतो की त्याने स्वतःच्या आईकडे लक्ष देखील दिलेलं नसतं. कारण की बिचाऱ्या आईचं काय झालं असेल तिकडे याचा त्याने विचार देखील केलेला नसतो. त्याला फक्त त्याची बायको आणि इकडे दळवी कुटुंब ह्यांच्याशीच घेणं देणं राहिलेलं असतं. तर लक्ष्मीला आणि श्रीनिवासांना कोणालाच काही माहीत नसतं की भावनाच्या आयुष्यामध्ये देखील नेमकं काय घडलंय आणि सिद्धूसोबत देखील काय घडलंय. पण यांना कोणालाच काहीच खबर नसते की काय झालंय. तर आता सिद्धू आणि भावना दोघेजण देखील बोलत असतात आणि सिद्धू म्हणत असतो की भावना, हे बघ, आता जे झालं ते विसरून जा. मला माहिती तू त्या डिवोर्स पेपरवरती सह्याच करू शकत नाही आणि तूच सगळं काय हे असं केलंय. हे जर लक्ष्मी काकूंना कळालं तर त्यांना किती वाईट वाटेल. आणि हीच सगळी बातमी आता लक्ष्मी काकूंना देखील कळते, कारण की तिला देखील कळतं की भावना आणि सिद्धूमध्ये असं काहीतरी झालेलं आहे ना, पण ते आम्हाला काहीच सांगत नाही. तर दुसरीकडे बिचारा लक्ष्मीला वाटत असतं की मला असं वाटत होतं की माझ्या भावनाचं आणि सिद्धूचं आयुष्य तरी सुखात आणि चांगलंच चाललंय, परंतु त्यांच्या आयुष्यात देखील एवढे प्रॉब्लेम आहेत हे तिला आत्ताच समजलेलं असतं. त्याच्यामुळे तिला देखील खूप भयंकर वाईट वाटतं. त्याच्यामुळे लक्ष्मी ठरवते की काही जरी झालं ना तरी मी ह्यांच्यातील दुरावा दूर करेल. पण मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की भावना एवढी अडवून चालत असते की बिचाऱ्या सिद्धूचं नीट ऐकून देखील घेत नसते. आणि तुम्हाला पुढे एवढी इंटरेस्टिंग गोष्ट पाहायला भेटेल की बिचारा सिद्धू हिला मनवण्यात एवढा व्यस्त होऊन जातो की सिद्धू चक्क आता रेल्वेच्या खाली जीव द्यायला देखील जातो. कारण की हे ऐकायला भयंकर वाटते, पण एक खरी गोष्ट आहे. कारण की सिद्धू देखील आता पुढे रेल्वेच्या ट्रॅकवरती उभा राहतो आणि म्हणतो की तुमचं नाहीच ना माझ्यावरती प्रेम, तर आता मी माझा जीव देऊन टाकतो. त्यावेळेस मात्र भावना सिद्धूला वाचवण्यासाठी धावत पळत तिथे जाते. तर आता मित्रांनो बघूया, आता सिद्धूने एवढी मोठी रिस्क घेतली, त्याच्यानंतर तरी ही महामूर्ख आणि माजुरडी भावना आपल्या सिद्धूच्या प्रेमात परत पडते का आणि त्याच्यासोबत माघारी जाते का हे पाहणं रंजक ठरेल. पण सिद्धूने जी एक गोष्ट केली ना, स्वतःच्या आईकडे कमी लक्ष दिलं, हे अजिबात देखील आवडलं नाही. मलाच नाही तर कित्येक प्रेक्षकांना देखील आवडलं नाही. त्याच्यामुळेच हा पॉईंट मी याच्यात सांगितला. तर मित्रांनो, तुम्ही दुसरीकडे बघतच आहेत की बिचारा विश्वाला देखील आता पूर्णपणे खात्री पटली की आता जानूला आपल्यापाशी ठेवणं खूप गरजेचं आहे. कारण की कधी देखील जर त्या जयंतच्या हरामखोराची नजर जर आपल्या जानूवरती पडली तर तो परत तिला घेऊन जाईल. आणि तुम्हाला माहितीच आहे की आता विश्वासमोर देखील जयंतचा खरा चेहरा आलेला असतो. कारण की जानूने सगळं सांगितलेलं असतं की हा जयंत किती महामूर्ख आणि किती हरामी माणूस आहे. कारण की याने आत्तापर्यंत काय काय पाप केलेत हे सगळ्याचं सत्य आता आपल्या विश्वासमोर देखील आलेलं असतं. त्याच्यामुळे विश्वा ठरवतो की आता काही जरी झालं तरी ह्या जयंत कानिटकरपासून मला सावध राहिलंच पाहिजे, कारण की ह्या माणसासोबत काम करणं म्हणजे देखील खूप मोठी धोक्याची गोष्ट आहे. त्याच्यामुळे विश्वा ठरवतो की आता काही जरी झालं ना तरी ह्या महामूर्ख माणसाला योग्य ती शिक्षा झालीच पाहिजे, कारण की त्यांनी माझ्या जानूसोबत जे काही केलं ना ते खूप भयानक आणि खूप भयंकर होतं. त्याच्यामुळे या हरामखोर माणसाला मी तर सोडणारच नाही, हेच म्हणणं असतं आता विश्वाचं. विश्वा म्हणतो की काही जरी झालं ना तरी जानूचं सत्य मी अगोदर कोणासमोर येऊन देणार नाही आणि त्याच्यानंतर ह्या जयंतची मी नाही जिरवल्याशिवाय मी देखील शांत बसणार नाही. तर दुसरीकडे हा हरामखोर जयंत तुम्हाला माहितीच आहे की आपल्या जानूच्या प्रेमात एवढा वेडा होऊन गेलेला असतो की तो आता जानूच्या फोटोसमोर जाऊन एकच गोष्ट म्हणत असतो की जानू, तू माझ्यापासून किती दूर पळणार, पळून पळून कुठे पडशील, ह्या अख्ख्या पृथ्वीतलावरती तू कुठे ना कुठे तर मला सापडशीलच ना, त्यावेळेस मी तुला सोडणार नाही जानू, मी तुला कुठून पण शोधून काढेल, तू याची काळजी करू नको. आणि फायनली आता त्या विश्वाची एंगेजमेंट झाली, त्याच्यामुळे तू जरी रिटर्न आली ना तरी तू शेवटी माझीच राहशील, कारण की तुला मी जसं आत्तापर्यंत मुठीमध्ये ठेवलं ना तसंच इथून पुढे देखील ठेवील, त्याच्यामुळे तू त्याची काळजी करू नको. आता जानू, मी तुला लवकरच तुझा मी शोध घेईल. तर इकडे हा जयंत पूर्णपणे वेडा झालेला असतो. त्याचं एकच टार्गेट असतं की पहिलं जानूला शोधून काढायचं आणि सापडल्याच्या नंतर जयंतचं एकच टार्गेट असतं की तिला घरामध्ये बंद करून टाकतो, म्हणजेच ती कुठंच जाण्याचा प्रयत्न परत करणार नाही. तर बिचारा जानूला तर ह्या महामूर्ख माणसासोबत राहायचंच नसतं, कारण की याने आत्तापर्यंत जेवढे काही पाप केलं ना याची शिक्षा त्याला अजूनपर्यंत भेटलेली नसते. त्याच्यामुळे आता विश्वाने ठरवलेलं असतं की ह्या मूर्ख माणसाला मी योग्य ती शिक्षा देऊनच राहील, कारण की त्याने पूर्णपणे प्लॅनिंगच केलेलं. तर दुसरीकडे तुम्ही पाहिलंच असेल की जानू ठरवते की आणि जानू विश्वाला हे देखील सांगते की आपल्या दोघांमध्ये जे काही नातं आहे ना याबाबत आपण सईला सगळं काही सत्य सांगून टाकूया, नाहीतर नंतर भविष्यामध्ये जर सईला कळालं की तुझी जानू मैत्रीण जी आहे ना कॉलेजवाली ती जिवंत आहे आणि ती आपल्याच घरामध्ये राहत होती, तर उगाच तुझ्यावरती काही देखील डाऊट नको आणि माझ्यावरती देखील काहीच डाऊट नको, त्याच्यामुळे आपण सईसमोर सगळं काही क्लिअर करू. पण दुसरीकडे तुम्हाला माहितीच आहे की आता विश्वाने अगोदरच सईला सांगितलेलं असतं की माझं जानूवरती एवढं अथांग असं प्रेम होतं, त्याच्यामुळे खूप साऱ्या काही गोष्टी घडल्या, त्याच्यामुळे विश्वाला वाटतं की लगेच नको सांगायला, जर सईला हे सगळं कळालं तर सई माझ्याबद्दल काय विचार करेल, त्याच्यामुळे विश्वा ठरवतो की आपण सांगूया पण आता लगेच नको सांगूया. पण हे सगळं आता गोष्ट विश्वाला देखील चुकते, कारण की विश्वाने सईसोबत आधीच हे सगळं क्लिअर करायला हवं होतं. तर दुसरीकडे सईला असं वाटतं की आता ही विश्वाची मैत्रीण नसून ही आपली तनूच आहे, कारण की आता विश्वासोबत देखील तिची चांगली मैत्री झाली तर हे चांगलेच संकेत आहेत आपल्यासाठी. पण तुम्हाला माहितीच आहे की जानू ज्या घरामध्ये राहते त्या घरातल्या लोकांना अजूनपर्यंत जानूबाबत काहीच सत्य माहीत नसतं. त्यांना असं वाटत असतं की ही मुलगी म्हणजे आपल्या कुटुंबाचा एक भाग आहे, पण त्यांना ज्या क्षणाला कळेल ना की ही विश्वाचं ज्या मुलीवरती प्रेम होतं कॉलेजमधल्या ती हीच मुलगी आहे, त्यावेळेस मात्र त्यांच्या पायाखालची जमीनच सरकेल. आणि दुसरीकडे तुम्हाला माहितीच आहे की विश्वाचे बाबा किती डेंजर आहेत, कारण की लक्ष्मीला त्यांनी चांगल्या हेतूने मदत केली तुम्ही पाहिलं देखील, पण ह्या लक्ष्मीने किती चुकीच्या वेने ते घेतलं तुम्ही बघितलंच, कारण की लक्ष्मी ही आपल्या निवासला सांगत असते की दादाने मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असताना तिथे येऊन पैसे दिले, कारण की त्यांना वाटलं की आपल्याकडे पैसे नाही, एवढे भिकारी वाटतो का यांना आपण. पण तुम्ही पाहिलं की यार खरंच विश्वाच्या बाबांनी असं काहीच केलं नव्हतं. विश्वाच्या बाबांनी उलट लक्ष्मीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं, तिला रक्त देखील भेटत नव्हतं, तर विश्वाच्या बाबांनी स्वतः तिला रक्त देखील दिलं आणि त्याच्यानंतर पैसे ह्यासाठी दिलेत की तिच्याकडे आता असतील नसतील, त्याच्यामुळे हॉस्पिटलचं बिल भरण्यासाठी उलट विश्वाच्या बाबांनी पैसे दिले. तर उपकाराची परत जाणीव ह्या लक्ष्मीने कशा प्रकारे केलं तुम्ही पाहिलंच, कारण की लक्ष्मीच्या मनामध्ये आता असा हेतू आला की तिच्या भावाने जे केलं ना ती खूप मोठी चूक केली, कारण की तो ह्यांना भिकारी समजतोय.
कारण की विश्वाच्या बाबांनी जर योग्य वेळी येऊन जर लक्ष्मीला ॲडमिट केलं नसतं आणि रक्त जर दिलं नसतं ना, तर कदाचित आज लक्ष्मीवरती किती भयंकर वेळ आली असते तुम्हाला माहितीच आहे. पण जाऊ द्या, कारण की या दळवी कुटुंबाला कधी कोणाच्या उपकाराची जाणीवच राहिलेली नाही आत्तापर्यंत तुम्ही पाहिलंच. तर दुसरीकडे ही भावना देखील सेम टू सेम सिद्धूसोबत तसंच वागत असतं जशी लक्ष्मी तिच्या भावासोबत वागत आहे. तिला वाटत आहे की तिच्या दादामध्ये खूप घमंड आहे, पण तुम्हाला चांगल्याच प्रकारे माहिती की खरं घमंडी कोण आहे. तर दुसरीकडे आता विश्वा पूर्णपणे प्लॅनिंग बनवतो की आता हे जयंत कानिटकरला त्याच्या पापाची शिक्षा कशा प्रकारे देता येईल, कारण की जयंतच्या डोक्यात एकच प्लॅनिंग असतो की त्याला जानू पाहिजे, तर विश्वाच्या डोक्यामध्ये एकच प्लॅनिंग असतो की मला जानू पाहिजे. तर आता तुम्ही पुढे पाहचाल की आता विश्वा काय करतो, गणपती बाप्पांच्या समोर जातो आणि म्हणतो की गणपती बाप्पा, तू माझ्या आयुष्यामध्ये जानूला परत घेऊन आलाय ना, म्हणजे तुझं काही ना काही मला संकेत असणार आहे. विश्वाच्या का आता सईसोबत जी एंगेजमेंट झालेली असते ना, ती अंगठी काढून गणपती बाप्पाच्या आरतीच्या ताटामध्ये ठेवतो आणि म्हणतो की मी एंगेजमेंटचा स्वीकार करू शकत नाही, कारण की जानूला माझी गरज आहे आणि मी तिला कधी सोडू शकत नाही आता ह्या अवस्थेमध्ये. तर तुम्ही दुसरीकडे पाहचाल की त्याच वेळेस मात्र घरातली सगळीच लोकं त्याच ठिकाणी असतात आणि ते आता विश्वाला प्रश्न करतात की तू तो अशी हातातील अंगठी काढून का ठेवली. तर आता त्यावेळेस मात्र विश्वाकडे काहीच उत्तरं नसतात. तुम्हाला चांगल्याच प्रकारे माहिती आहे त्याला आता जानूसोबतच लग्न करायचं असतं. तर दुसरीकडे जयंत आता जानूच्या शोधात परत निघतो. तो जाणार कुठे तुम्हाला माहितीच आहे की विश्वाच्याच घरी येणार, कारण की त्याला खात्री असते की जानू ही विश्वाच्याच घरी असणार आहे, कारण की म्हणून तर हा विश्वा मला अजूनपर्यंत त्या मुलीशी भेट करून देत नाही. तर दुसरीकडे सईला बिचाऱ्या वाटत असतं की तनू माझी चांगली मैत्रीण आहे, त्याच्यामुळे माझ्या आयुष्यात सगळं काही चांगलंच झालं, पण तिला माहीत नसतं की आता सगळ्यात जास्त तिची तनू जी आहे ना तीच तिच्या आयुष्यातला अडथळा बनणार आहे. कारण की आता विश्वाच्या मनामध्ये परत जानूसोबत त्याच प्रेमाच्या फिलिंग जागायला सुरुवात होते आणि विश्वा ठरवतो की आता मी लग्न करेल तर फक्त जानूसोबतच करेल. पण कदाचित ही चूक विश्वाची सगळ्यात मोठी चूक ठरेल, कारण की जानूला देखील वाटत असतं की त्यांनी सईसोबत लग्न करावं आणि त्यांचा सुखाचा संसार असाच झाला पाहिजे. पण दुसरीकडे आता विश्वाच्या मनात वेगळीच गोष्ट असते, तुम्हाला माहीतच आहे. तर तुम्ही पुढे बघसाल की आता ज्या प्रकारे आता जानू आणि विश्वा दोघेजण मिळून देखील जयंत विरुद्ध सगळे काही पुरावे गोळा करतात आणि ह्या हरामखोर जयंतला तुम्ही पुढे पाहचाल की आता जयंतला पोलीस अटक करतात, कारण की ह्या जयंतने जो गुन्हा केलेला असतो ना तो खूप मोठा गुन्हा होता, त्याच्याचमुळे आपल्या जानूने चक्क जीव देण्याचा देखील प्रयत्न केला होता. तर पुढे जयंतला देखील कळतं की जानू जिवंत आहे पण ती विश्वाकडे आहे हे कळाल्याच्या नंतर त्याच्या अगोदरच त्याला पोलीस अटक करताना तुम्हाला पाहायला दिसतील. आणि त्याच्यानंतर विश्वाला वाटतं की माझी जानू आता सेफ राहील, पण पुढे आता जानूवरती देखील भयंकर संकट येणार आहे. पण या हरामखोर जयंतला आता फायनली शिक्षा भेटणार हे ऐकूनच खूप आनंद होतोय. तुमचं याबाबत काय मत आहे तुम्ही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि अजून व्हिडिओ आहे तर मित्रांनो तुम्ही पाहिलंच की ज्या प्रकारे भावना आपल्या सिद्धूसोबत वागते ती किती चुकीचं आहे यार. सिद्धूचं एवढं प्रेम आहे, या भावनाला त्याची काहीच जाणीव नाही आहे. खरं तर सिद्धू भावनापेक्षा चांगली मुलगी डिझर्व करतो असं बोलायला काहीच हरकत नाही, कारण की भावनामध्ये जो काही घमंड दाखवलेला आहे ना तो कुणालाच आवडत नाही. कारण की खूप लोक कमेंटमध्ये हेच सांगतात की प्लीज तुम्ही व्हिडिओमध्ये हे बोला की भावना जे वागते ते पूर्णपणे चुकीचं आहे आणि सिद्धू तुम्ही पाहिलंच की दळवी कुटुंबाला खुश करण्यासाठी काय काय करतोय, पण स्वतःच्या घरामध्ये काय झालं याकडे त्याचं थोडं देखील लक्ष नाही. बिचाऱ्या आईची काय हालत झाली त्याच्या.
रेणुकाला वाटत असतं की माझा सिद्धू गेला कुठे, काय आहे नाही अजूनपर्यंत, ना कॉल ना काहीच नाही, तरी देखील सिद्धूला काहीच काळजी नाही असं दाखवलं आहे. त्याच्यामुळे तुमचं याबाबत देखील काय मत आहे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओच्या शेवटी तुमच्यासाठी काही सरप्राईज आहे ते नक्की बघा, आवडलं तर डिस्क्रिप्शन बॉक्समधून नक्की खरेदी करा. धन्यवाद. तर मित्रांनो, हा आहे मुस्टॅकचा ओशियन फेसवॉश. तर तुम्ही आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधून त्याला खरेदी करू शकता, तर नक्की खरेदी करा. हा खूप मस्त असा ओशियन फेसवॉश आहे, तर नक्की एकदा ट्राय करा.